महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त युवा दक्ष पत्रकार संघाच्या वतीने एकशे चौतीस किलोचा केक आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते कापत भीम जयंती साजरी करण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमाची सर्वत्र चर्चा आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी भीम जयंतीच्या शुभेच्छा देत उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
यांच्या जयंतीनिमित्त तमाम धुळेकर नागरिकांना लाख लाख शुभेच्छा देतो. बाबासाहेबांचं जर संविधान राहिला नसता तर कदाचित तुमच्या समोर तुमचा हा आमदार नव्हे सालदार या ठिकाणी राहिला नसता. आज हे जे मान मिळालं ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळं, म्हणून त्यांना त्रिवार मुजरा करतो, नतमस्तक होतो आणि पुनश्च सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
दोन हजार सात पासून तर आज दोन हजार आठ, अठरा वर्षे पूर्ण होत आहे. दरवर्षी एक एक किलो असा केक आपण वाढवत असतो. एक पाचशे चौतीस किलोचा केक आपण या ठिकाणी सादर केलेला आहे. अनेक वर्षापासून दोन दिवस आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो. सामाजिक प्रबोधन झालं पाहिजे म्हणून तेरा तारखेला आम्ही अनेक मान्यवरांना आणि सुपरस्टार जे प्रबोधनकार असतात यांना आम्ही इथे सादर करीत असतो. कालच आम्ही रामानंद ओगले यांचा पवाडांचा कार्यक्रम सादर केला. अतिशय धुळेकर जनतेने सगळं प्रेम प्रेम प्रेमीने भरपूर प्रेम दिलं आणि कार्यक्रम असा आमचा सक्सेस करून दिला. आजच्या ह्या चौदा एप्रिल दिनी धुळ्याचे आमदार व मान्यवर अनेक क्षेत्रातले मान्यवर इथं उपस्थित राहिले आणि आमच्या युवा दक्ष पत्रकार संघाला त्यांचं प्रेम देऊन गेले आणि आमचा उत्साह वाढवून गेले. सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. जय भीम, धन्यवाद.
यावेळी आमदार अनुप अग्रवाल, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आयोजक गौतम पगारे, माजी नगरसेवक सुनील बैसाने, भिकन वराडे, हिरामन गवळी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.